नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आत्ता मी आणि भाग्या चालले अंगणवाडीमध्ये, कारण की तिला खाऊ भेटणार आहे अंगणवाडीमध्ये, म्हणजे सुका खाऊ. आता सुट्टी लागणार आहे ना, एप्रिल महिना पूर्ण भरतो अंगणवाडीचा आणि मे महिन्यामध्ये सुट्टी आहे, तर तिला खाऊ भेटणार आहे. म्हणजे रोज अंगणवाडीमध्ये जो तिला उकडून खाऊ देतात तो तिला सुका भेटेल, लापसी वगैरे असं. आणि त्या दिवशी तिला अंडी भेटलेली दोन महिन्याची, एप्रिल आणि मे महिन्याची. उकडून खायला देतात एक, पण आठवड्यातून दोन भेटतात उकडून असं. पण ते आता एकदम त्याही देऊन ठेवली सुक्कं, मे महिन्यात सुट्टी असणार तर. आता हा खाऊ आणायला चालले, चणे वगैरे भेटतील आता तिला. सकाळी सकाळी पाऊस आला आमच्याकडे, थोडा थोडा. माती भिजली थेंब थेंब. वातावरणच तसं झालंय, जसं काय जसं काही पावसाळा चाललाय.
बाय, आता मी अंगणवाडीत चाललो.
हम्म. बकऱ्या आल्यात, बकऱ्या. चलो, अकरा वाजलेत, अकरा वाजलेत. हा खाऊ भेटलाय भाग्याला अंगणवाडीतून मे महिन्यामध्ये. रोज कधी खिचडी भात असतो, मुगडाळीचा खिचडी भात, कधी उकडलेले चणे, तर कधी लापसी. मग हा साहित्य भेटलाय तिला महिन्याभरासाठी. आता त्यांचं काही प्रमाण असतं, एवढं एवढं द्यायचं. तर ही लापसी, त्यात टाकायला ही साखर, तेल याच्यात, आणि मुगडाळ आणि तांदळाचा खिचडी भात आणि चणे उकडून खायला, असं एवढं भेटले. त्यांचं काही ते प्रमाण असं थोडं थोडं भेटले. या मंडळी जेवायला मस्त वाळवलेले मासे आणि अंडा, माशांचा रस्सा केलाय.
बघा आमचा लुडो शेट कसा बसलाय.
हे बघा आमचे छोटे काका आले का आज, आलेत की तिला साडेपाच ला आलं आणि मला बोलतात मला जेवायचे वाळलेले मासे पाहिजेत. मी मला जेवण घालायला लावले माणसानी साडेपाच वाजता.
आता त्यांची जायची वेळ झाली.
वाडा जेवण नको का?
साडेपाच वाजता संध्याकाळचे.
हा मग
आता त्यांची जायची वेळ झाली.
पाहुणे जेवणार आहेत का जेवण जेवणार का जेवण जाणार आहेत?
तर बोलली संध्याकाळी रात्रीचे जेव्हा आठ वाजता जा, नंतर नाही मला आत्ताच जेवण पाहिजे. तर बघा आता जेवण जेवायला बसलेत. काय केलंय?
काय हे माती काट आहेत, बटाटा, अंडा, कांदा.
हा हा आणि कसं झालंय जेवण सांगा आता जरा वर करून मान.
झालं, टेस्टी झालाय, काय विषय नाही होणार.
हा, सांगा कसं झालंय.
टेस्टी झालाय ना.
नाही तर कोणाला वाटेल धमकी देऊन सांगते का काय. काय नाही काय नाही, चांगलं झालंय बोललं. तर साडेपाच वाजता मला नाश्ता करायलाच लागला असता ना, मग बोलतात आता जेवायला पाहिजे साडेपाच वाजता. मग पावणे सहाला भाजी घातली. या साईडला चालते का आम्हाला कुठंतरी. या मंडळी जेवायला भरपूर दिवसातून आज चिकन आणलंय. साडे दहा वाजलेत आणि यांचं काम चाललंय. काय करता हे?
लेंटर बनवतो, लेंटर.
हे असे बनवलेत. नाईट काम चालू आहे, नाईट काम.
बनवल्यात गाई, खिडक्यानं बनवल्यात गाई.
हम्म हो हो, खिडक्यांना घरच्या घरी. आज भरपूर दिवसातून चिकन आणला होता आणि चिकन पुलाव, कारण गरमी चालू आहे. हसतात पण परत, कारण आता जास्तच गरमी चालू आहे त्यामुळे ब्रेक होता चिकनला. जवळजवळ किती बारा तेरा दिवसातून असेल ना. आणि आमचे काका गेले साडेसात वाजता.
बाबा नाही पोचलं तर.
हम्म
तिकडे तुला.
लुडो कसा शेरूच्या शेपटीवर खेळतोय, तो एकच फाईट देईल तुला लुडो शेरूच्या शेपटीवर. आमच्या भाग्य मॅडमचा थोडा अंग गरम झालाय, अचानक ताप आलाय तिला. ताप म्हणजे थोडासा गरम आहे, गोळी दिले तरी पण एसी लावून झोपली. बरोबर का? स्वतःच लावते. म्हणजे ऑन होता बोर्डाचं बटन म्हणून रिमोटवर चालू गेले. एसीची हवा जमते का? एसीची हवा चांगली नसते, फॅन ला फॅन लावायचा असतो. ही पहा कशी भाग्याने एसी लावली आणि ह्या मॅडम झोपल्यात. जागी आहे ना. घरातली एसी जमते भाग्याला, पण गाडीतली एसी नाही जमत, बरोबर का? <laughs> गाडी फोर व्हीलर मध्ये बसायचं म्हटलं तर आधीच भाग्य आमची घाबरते, नको तिला उलटी होत एसी लावल्यावर गाडीतली. आणि घरातली जमते का? का बरं अशी?
कारण गाडीमधली उलटी असते ना म्हणून ही मस्त मला जमते म्हणून, कारण मला गरम होतं ना म्हणून.
हम्म घरात गरम होतो, आपल्या घरात उलट नाही गरम होत जास्त. मला पण नाही गाडीतली एसी जमत, मला ही घरातली पण एसी नाही जमत आणि गाडीतली पण नाही जमत. भाग्याला घरातली एसी जमते, मला फॅन आवडतो, पण ह्या दोघांना एसी लागते.
बरोबर का गो?
हम्म.
हम्म.